आज तरी एसटी संपाचा तिढा सुटणार का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. दरम्यान संपाबाबत एसटी कर्मचाऱ्यांसोबत बैठक घेतल्यानंतर आज सकाळी 11 वाजता भूमिका मांडू अशी माहिती सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांनी दिली आहे. राज्य सरकारकडून एसटी कर्मचाऱ्यांसाठी पगारवाढीचा निर्णय घेण्यात आलाय. विलिनीकरण होईपर्यंत पगारवाढीचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. एसटी कर्मचाऱ्यांच्या वेतनात 41% वाढ करण्यात आली आहे. एसटी कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 5,000 वाढवण्यात आल्याची घोषणा मंत्री अनिल परब यांनी केली आहे. एसटी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्यांपेक्षा जास्त पगार असल्याचं सांगितलं जातंय. एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीमुळे राज्य सरकारी तिजोरीवर अंदाजे 750 कोटींचा बोजा पडणार आहे. सरकारच्या पगारवाढीचा प्रस्ताव एसटी कर्मचाऱ्यांनी धुडकावलाय. विलिनीकरणाच्या मागणीवर कर्मचारी ठाम असून संप सुरू ठेवणार असल्याचा इशारा एसटी कर्मचाऱ्यांनी दिलाय. आजपासून कामावर हजर राहण्याचं आवाहन परिवहन मंत्री अनिल परब यांनी एसटी कर्मचाऱ्यांना केलंय. त्वरित कामावर हजर राहण्याचे निलंबन रद्द करणार असल्याची घोषणा मंत्री अनिल परब यांनी केली. एसटी कर्मचाऱ्यांनी संप मागे घेतला नाही तर सरकार म्हणून सर्व प्रयत्न करत कडक कारवाई करणार असल्याचा इशारा मंत्री अनिल परब यांनी एसटी कर्मचाऱ्यांना दिलाय. पुण्याच्या स्वारगेट एसटी आगारातील कर्मचाऱ्यांचा संप अद्याप सुरूच आहे. शिवशाही आणि खासगी बसेस वगळता एकही एसटी बस डेपोमध्ये आली नाही, तर कर्मचारी देखील डेपोमध्ये फिरकले नाहीत. परिवहन मंत्र्यांच्या वेतनवाढीच्या घोषणेनंतरही रत्नागिरी जिल्ह्यात एकही एसटी बस धावली नाही. रत्नागिरीतील आगारांमध्ये एकही एसटी कर्मचारी आज कामावर हजर झाला नाही. परिवहन मंत्र्यांनी पगारवाढीची घोषणा केल्यानंतरही औरंगाबाद बस स्थानकात शुकशुकाट पाहायला मिळतोय. एकही कर्मचारी कामावर हजर झाला नसून आजही संप सुरूच राहणार आहे. नागपूर विभागातील एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. नागपूरच्या गणेशपेठ बस स्थानकावरून एकही बस सुटली नसून कर्मचारी विलिनीकरणाच्या मागणीवर अजूनही ठाम आहेत. सोलापूर विभागातील एसटी कर्मचाऱ्यांचा संप अद्याप सुरू आहे. राज्य सरकारने वेतनवाढीचा निर्णय घेतला असला तरी कर्मचारी मात्र विलिनीकरणाच्या मागणीवर अजूनही ठाम आहेत.
विलिनीकरणाला बगल देण्यासाठी वेतनवाढीचा प्रस्ताव पुढे करत सरकारने आंदोलकांना गाजर दाखवल्याचा आरोप सांगलीतील एसटी कर्मचाऱ्यांनी केलाय. सरकारच्या या निर्णयाविरोधात आंदोलकांनी सरकारला गाजर दाखवून निषेध व्यक्त केला. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची अडचण वाढली आहे. भंडारा विभागामार्फत मानव विकासाच्या बसेस बंद असल्याने विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागत असल्याचं चित्र आहे. ठाण्यातील एसटी कर्मचाऱ्यांनी विलिनीकरणाची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत संप मागे न घेण्याचा निर्णय घेतलाय. यावेळी कर्मचाऱ्यांनी काळी फीत बांधून राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. पगारवाढीचा निर्णय अमान्य असून आम्ही संपावर कायम असल्याचं नागपुरातील एसटी कर्मचाऱ्यांनी म्हटलंय. तसेच सरकारने आमची फसवणूक केल्याची भावनाही कर्मचाऱ्यांनी बोलून दाखवली आहे. अंतरिम पगारवाढ देण्याच्या शासनाच्या निर्णयाचा परळीतील एसटी कर्मचाऱ्यांनी विरोध केलाय. तसेच यावेळी संपकरी एसटी कर्मचाऱ्यांनी एकजुटीची सामूहिक शपथ घेत सरकारचा निषेध केलाय. तर दुसरीकडे अहमदनगरच्या एसटी कर्मचाऱ्यांनी देखील सरकारच्या निर्णयाने समाधान झालं नसल्याचं सांगत आपण संप सुरूच ठेवणार असल्याचं म्हटलंय. जळगावातील एसटी कर्मचाऱ्यांनी विलिनीकरणाची मागणी मान्य न होईपर्यंत संप मागे न घेण्याची भूमिका घेतली आहे. यावेळी एसटी कर्मचाऱ्यांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे मात्र सर्वसामान्यांच्या खिशाला चांगलीच कात्री लागली आहे. नागरिकांना सध्या खासगी वाहतुकीशिवाय पर्याय उरला नाही. त्यातच डिझेलच्या दरवाढीमुळे खासगी ट्रॅव्हल्सने तिकीट दर वाढवल्याने याचा सर्व भार सर्वसामान्यांवर येतोय. राज्यातील विविध 32 जिल्ह्यातील 105 नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी 21 डिसेंबरला मतदान होणार आहे. तर 22 डिसेंबरला मतमोजणी होणार असून त्यासाठी संबंधित नगरपंचायतींच्या क्षेत्रात आजपासून आचारसंहिता लागू झाली आहे. परभणीचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आणि विधान परिषदेचे सदस्य बाबाजानी दुर्रानी यांनी जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय. दरम्यान मी पवार साहेबांचा एकनिष्ठ कार्यकर्ता असून गटबाजीमुळे राजीनामा देत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. 9 महिन्यांच्या खडतर प्रशिक्षणानंतर मुखेड तालुक्यातील दीपा बनसोडे देशसेवेसाठी सज्ज झाली आहे. आसाम रायफल्सच्या युनिटमध्ये लेखक प्रशिक्षणासाठी तिची रवानगी करण्यात आली असून सर्वच स्तरातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय.
शिर्डीच्या साई मंदिरातील प्रसादालयात पुन्हा सुरू होणार आहे. प्रसादालय सुरू करण्यासाठी साईबाबा संस्थानला जिल्हा आरोग्य प्रशासनाने परवानगी दिली आहे. त्यामुळे भक्तांना महाप्रसाद आणि लाडू प्रसाद मिळणार आहे. केंद्र सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या सोयाबीनसह कापसाच्या प्रश्नासंबंधी राज्य सरकारचे शिष्टमंडळ पंतप्रधानांना भेटणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबतची माहिती दिली आहे. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांपुढे आता फळपिके विम्याचे नवे संकट उभं राहिलंय. पंतप्रधान पीक विमा योजनेत संत्रा पिकासाठी विम्याच्या हप्त्यात 3 पटीने वाढ केल्याने शेतकरी संतप्त आहेत. पुण्यामध्ये लोहगाव विमानतळावरून पुन्हा आंतरराष्ट्रीय उड्डाणे सुरू होण्याची शक्यता आहे. नवीन वर्षात पुण्याहून दुबईसाठी उड्डाण सुरू करण्यास एका विमान कंपनीने तयारी दर्शवली आहे आणि त्या दृष्टीने सध्या हालचाली सुरू आहेत. आपल्या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी सलमान खान काल पिंपरीमध्ये आला होता. यावेळी त्याला पाहण्यासाठी चाहत्यांनी एकच गर्दी केल्याने पिंपरी चिंचवड लिंक रोडवर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. पुणे सोलापूर महामार्गावर हिंगणगाव येथे महामार्गाच्या मध्येच रस्त्याला मोठं भगदाड पडलंय. दरम्यान हे भगदाड पडल्याने ओढ्याची पाईपलाईन न टाकता रस्त्याचे काम केल्याचं समोर आलंय. कोरोना काळात बंद करण्यात आलेल्या जागरण गोंधळाच्या कार्यक्रमांवरील बंदी सरकारने उठवली आहे. त्यामुळे उस्मानाबादच्या तुळजाभवानी मंदिरात पुन्हा एकदा संभळचा आवाज घुमणार आहे. पिंपरी शहरातील 65 केंद्रांवर आज लसीकरण केलं जाणार आहे. त्यासाठी 31,300 डोस महापालिकेकडे उपलब्ध झालेत, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग आणि तृतीयपंथीयांना प्राधान्य दिलं जाणार आहे. पुणे महापालिकेच्या 185 केंद्रांवर आज कोविशिल्डचे प्रत्येकी 250 डोस उपलब्ध झालेत. तर ससून रुग्णालयासह महापालिकेच्या 11 दवाखान्यांमध्ये प्रत्येकी 500 कोव्हॅक्सिनचे डोस उपलब्ध आहेत. एसटी बस सेवा लवकर सुरू करावी अशा मागणीचं निवेदन युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने देण्यात आलंय. प्रांताधिकारी डॉक्टर विकास खरात यांच्याकडे निवेदन देण्यात आलंय. अकोल्यामध्ये शेतकरी जागर मंचाच्या वतीने रक्तयज्ञ आंदोलन करण्यात आलंय. दिल्लीतील शेतकरी आंदोलनात मृत्यू झालेल्यांना श्रद्धांजली देण्यासाठी रक्तयज्ञ आंदोलन होतं. सांगली महापालिकेकडून गुंठेवारी प्रमाणपत्र शिबिरात पहिल्याच दिवशी 526 प्रस्ताव दाखल झालेत. 7 दिवसात गुंठेवारी प्रमाणपत्र नागरिकांना सुपूर्त करण्यात येणार आहे.
अकोला खामगाव रोडवरील ईगल इन्फ्रा कंपनीतील डांबरच्या टाकीचा अचानक स्फोट होऊन भीषण आग लागली. दरम्यान या घटनेने आगीत दोघांचा होरपळून मृत्यू झालाय, तर 3 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. सोलापूरच्या बार्शी बस स्थानकाबाहेरील दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली होती. दरम्यान अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवलंय. नाशिकमध्ये गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होते, त्यामुळे शहरात पोलिसांचं वर्चस्व आहे की गुन्हेगारांचं असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. अहमदनगरच्या जामखेड तालुक्यातील आपटी येथे एका अल्पवयीन प्रेयसीने आत्महत्या केली. त्यानंतर काही तासांनी तिच्या प्रियकरानेही गळफास घेऊन आत्महत्या केल्यामुळे तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. साताऱ्यातील नवीन MIDC येथील पंडित ऑटोमोटिव्ह येथे चोरी झाली होती. या प्रकरणी गुन्हे शाखा पोलिसांना 2 तासात चोरट्यांचा छडा लावला.